महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिले जाणारे प्रति लिटर 5 रुपये अनुदान अद्यापही न मिळाल्यामुळे राज्यभरात नाराजीचा सूर उमटला आहे. दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या राज्य समन्वयक डॉक्टर अजित नवले यांनी सरकारवर तीव्र नाराजी व्यक्त करताना सांगितले की सरकारकडे मतांसाठी लाडक्या बहिणी सारख्या योजनांसाठी पैसा उपलब्ध आहे, परंतु शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचा पैसा देण्यासाठी त्यांच्याकडे निधी नाही. ही अत्यंत संतापजनक बाब आहे. डॉक्टर नवले यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना त्यांच्या घामाच्या दामासाठी सतत संघर्ष करावा लागत आहे आणि हे दुर्दैवाने त्यांच्या जीवनाचं प्रारब्ध बनलं आहे. प्रत्येक गोष्टीवर आंदोलन करणं हे शेतकऱ्यांना भाग पडत आहेत, ही अत्यंत दुःखाची गोष्ट आहे. दूध उत्पादकांनी मागील काही महिन्यांपासून केलेल्या आंदोलनानंतर सरकारने प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती, परंतु हा निर्णय अद्यापही अंमलात आलेला नाही आणि या निर्णयामुळे शेतकऱ्यांची अपेक्षा वाढली होती, परंतु आता तीच अपेक्षा नाराजीमध्ये बदलली आहे. सरकारने पुन्हा एकदा मान्य केलेले अनुदान प्राप्त करून घेण्यासाठी शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरावे लागू नये अशी मागणी नवले यांनी केली आहे. शेतकऱ्यांनी आपल्या हक्काचा पैसा मिळवण्यासाठी पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येऊ नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. सरकारने या मुद्द्यावर तातडीनं निर्णय घेत शेतकऱ्यांना त्यांच्या घामाचं दाम दिलं नाही तर राज्यभरात पुन्हा एकदा तीव्र आंदोलन होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
दुधाला प्रति लिटर 5 रुपयाचं अनुदान दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने जाहीर केलं. मात्र आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेलं हे अनुदान अद्याप सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. नागपूर अधिवेशनाच्या पूर्वी झालेल्या आंदोलनामध्ये सुद्धा अशाच प्रकारची घोषणा 5 रुपयाची करण्यात आलेली होती. ते अनुदान सुद्धा इतके महिने उलटून जाऊन सुद्धा शेतकऱ्यांना मिळालेलं नाही. ही अत्यंत संतापजनक गोष्ट आहे. प्रत्येक गोष्टीसाठी आंदोलन करावं लागणं हे प्रारब्ध दुर्दैवानं शेतकऱ्याच्या माथी आलेलं दिसत आहे. लाडली बहीणसाठी मोठ्या प्रमाणात फंड तिकडे वळवण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना, दूध उत्पादकांना द्यायला अनुदानाला पैसे नाही. कृषीभूषण पुरस्कार जाहीर झाले, त्याला द्यायला पैसे नाही. मागच्या 2 कर्जमाफीच्या योजनांमध्ये पात्र असलेल्या शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या कर्जमाफीचे पैसे द्यायला सरकारकडे पैसा नाही असं सांगितलं जात आहे. मतदानावर डोळा ठेवून लोकानुनय करणाऱ्या अशा प्रकारच्या योजना जाहीर करायच्या, बहिणींना लाडकं म्हणायचं, म्हटलंच पाहिजे, त्यांना अनुदान दिलंच पाहिजे, परंतु दुसऱ्या बाजूला शेतकऱ्यांना प्रतारित करायचं, त्यांना सावत्र भावासारखी वागणूक द्यायची, हे जे सरकारचं धोरण आहे हे संतापजनक धोरण आहे. शेतकरी याची नोंद घेतायत, योग्य वेळी याचा हिसाब ते करतील. पुन्हा एकदा या प्रश्नावर आंदोलन करण्याची वेळ सरकारने शेतकऱ्यांवर येऊ देऊ नये अशा प्रकारचा इशारा या निमित्ताने आम्ही देतो आहोत.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.